साठा लावून केलेल्या लेअरच्या करंज्या कशा बनवायच्या हे तर आपण शिकलोच, आणि जरी अजून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आज बनवूयात अतिशय साध्या सोप्या तरीसुद्धा भरपूर खुसखुशीत असणाऱ्या करंज्या. बघताय ना किती एकसारख्या झालेल्या आहेत आणि यासोबतच छान टम्मसुद्धा फुगल्यात आणि आता किती खुसखुशीत झाल्यात हे तुम्ही प्रत्यक्षातच बघा. लेअरवाल्या किंवा साठ्याच्या करंज्या बनवणं तुम्हाला जरा जरी अवघड वाटत असेल ना तर या पद्धतीने करंज्या जरूर ट्राय करून पहा. मस्त खुसखुशीत होतात. हवं असेल तर तुम्ही हलक्याशा त्या कुरकुरीत सुद्धा करू शकता. खूप साधीशी अशी रेसिपी आहे तरी सुद्धा खूप साऱ्या टिप्सही तुमच्यासमोर मांडलेली आहे, यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. सगळ्यात आधी सारण बनवायला घेऊ. सारण बनवण्यासाठी काय लागतं तर खोबरं आणि रवा. वजनी प्रमाणानुसार तीनशे ग्रॅम इथे मी घेतलेला आहे खोबरं. खोबरं खिसून घ्यायचं आणि यासोबतच वजनी प्रमाणानुसारच तीनशे ग्रॅम मी इथे घेतलेला आहे बारीक रवा. रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे, अजिबात जाड घ्यायचा नाही. आता वाटीच्या प्रमाणानुसार गच्च दोन वाट्या भरून इथं खोबरं घेतलं आणि थोडंसं शीर लावून म्हणजेच एक वाटी आणि वरती दोन तीन चमचे असं मी इथे रवा घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी जाड बुडाची कढई गॅसवरती चढवली. नुकतीच मी चढवलेली आहे. गॅसची फ्लेम मध्यम केली. मध्यम आचेवरती सगळ्यात आधी खोबरं भाजून घेऊ. खोबरं अगदी जाड अगदी खिसून घ्यायचं नाही बरं का, मध्यम खिसून घ्यायचं आणि यानंतर हे एक सलग आपल्याला भाजून घ्यायचंय. सतत हलवत राहा म्हणजे एकसारखं खोबरं भाजलं जाईल. खोबऱ्याला असा तांबूस रंग आला की मग खोबरं भाजणं बास करायचं, कारण जर खूप जास्त डार्क रंगावरती तुम्ही भाजाल तर थोडासा करपटपणा, हलकासा कडवटपणा या खोबऱ्यामध्ये उतरतो आणि यामुळेच हलकासा सोनेरी रंगावरतीच खोबरं एकसारखं आपल्याला भाजून घ्यायचंय. एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून संपूर्णपणे हे थंड करून घेऊ आणि आता रवा भाजायला घेऊ. रवा असाच कोरडा भाजायचा नाही. रवा भाजत असताना थोडासा म्हणजे एक ते दीड चमचा तुपाचा वापर करायचा आणि या थोड्याशा तुपामध्येच रवा एकसारखा भाजून घ्यायचा. बघा, जेव्हा आपण खोबरं भाजून घेतो ना त्यावेळेस खोबरं भाजायला तसं फार वेळ लागत नाही, पण रवा भाजण्यासाठी सात आठ किंवा दहा मिनिट तरी लागू शकतात, कारण रवा आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. लो टू मीडियमच्या मध्ये तुम्ही फ्लेम ठेवू शकता आणि अशा फ्लेमवरतीच जरा कमी फ्लेमवरतीच रवा भाजून घ्यायचा, म्हणजे तो एकसारखा आतमध्येपर्यंत व्यवस्थित भाजला जातो. रवा भाजत असताना किंवा रवा घेतच असताना मुळात तो बारीक रवा घ्यायचा, फार जाड असणारा रवा घ्यायचा नाही. एक वेळ तुम्ही मध्यम जो असतो ना रवा आपण शिऱ्यासाठी वापरतो तो रवा तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल, पण जाड रवा जो आपण इडलीसाठी, उपमा किंवा उपीट बनवण्यासाठी वापरतो तो जाड रवा इथे घ्यायचा नाही. जेव्हा खोबरं थंड झालं थोडंसं हाताने ते कुस्करून घेतलं, बारीक करून घेतलं आणि यावरतीच भाजून घेतलेला रवा काढून घेतला.
आता पुन्हा त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आणि आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रुट्स घालायचे. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. थोड्या वेळासाठी साधारण मिनिटभरासाठी परतून घेतला आणि मग यामध्ये घालायची आहे खसखस. आवडत असेल तुम्हाला तर बरेच जण तीळसुद्धा घालतात, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स नक्कीच घालू शकता. थोडेसे मनुकेसुद्धा मी यामध्ये घातले आणि परतून घेतलं. चारोळे थोडेसे घालायचे आहेत म्हणजे छान स्वाद येतो. सगळे ड्रायफ्रुट्स व्यवस्थित भाजून झाले, थोड्याशा तुपामध्येच भाजायचे, पण हे असेच कच्चे घालायचे नाही, नेहमी लक्षात ठेवा भाजूनच घ्यायचे म्हणजे पदार्थाला वास अजिबात येत नाही. पण याआधी रवा आणि बारीक करून घेतलेलं खोबरं चांगलं एकजीव मिक्स करून घ्यायचं आणि यामध्येच आपल्याला हे भाजून घेतलेले ड्रायफ्रुट्स काढून घ्यायचे आहेत. आता हे जे मिश्रण आहे ते संपूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आणि मग उरलेले जे इतर साहित्य आहेत ते आपण यामध्ये घालणार आहोत. आता जेवढं मी सारण बनवलेलं आहे ना त्या सारणाच्या निम्म्याच मी करंज्या बनवणार आहेत आणि या अंदाजानुसारच आता इथं मी कणिकसुद्धा मळून घेणार आहे. एकट्याने बनवत आहे म्हणून मग थोड्याशाच बनवून घेणार. तुमच्या सोबतीला जर कोणी असेल तर मात्र एका वेळेस संपूर्ण सारणाच्या करंज्या तुम्ही नक्कीच बनवू शकता. आता इथे ना मी दोन गच्च वाट्या भरून मैदा घेतलेला आहे. हवं असेल तर तुम्ही इथं गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा अर्धा गहू गव्हाचं पीठ आणि अर्ध मैदा घेतलात तरीसुद्धा चालेल. थोड्याशा मोठ्या आकाराच्या ज्या वाट्या आहेत यामध्ये चिमूटभर मी मीठ घातलेलं आहे. मैदा चाळूनच घ्यायचा हे लक्षात घ्या. घातलेलं मीठ व्यवस्थित या मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि यानंतर आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे. आता करंज्या तुम्हाला कशा बनवायच्यात, खुसखुशीत बनवायच्या आहेत की थोड्याशा अशा क्रिस्पी बनवायच्यात, कुरकुरीत बनवायच्यात, यानुसार मोहन ठरतं. आता तुम्हाला हे माहीतच असेल की तुपाचं काम असतं की पदार्थ खुसखुशीत बनवणं आणि तेच तेलामध्ये जर तुम्ही एखादा पदार्थ केला किंवा तेलाचं मोहन घातलं तर पदार्थ होतो कुरकुरीत. म्हणूनच आज आपल्याला इथे खुसखुशीत पदार्थ बनवायचा, खुसखुशीत करंज्या बनवायच्यात, म्हणून इथं तुपाचं मोहन घेतलं. मोहन म्हणण्यापेक्षा ना मी इथं फक्त तूप मेल्ट करून घेतलेलं आहे, वितळून घेतलेलं आहे. हलकसंच कोमट आहे, अजिबात मोहन इथं गरम करायचं नाही. दोन गच्च वाट्या भरून मैदा होता आणि वाट्या थोड्याशा मोठ्या होत्या म्हणून एका वाटीला तीन चमचे असे सहा चमचे इथे मी मोहन घातलं. चांगलं मिक्स करून घेतलं. आता जर तुम्हाला कुरकुरीत बनवायचे असेल तर तेलाचं इथे मोहन घातलं तरीसुद्धा चालेल, मात्र तेल चांगलं हलकंसं धूर येईपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं. आता आपण काय करूयात, घातलेलं मोहन या मैद्याला व्यवस्थित लावून घ्यायचंय. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला करंज्या हलक्याशा आणखीन कुरकुरीत हव्या असतील तर मात्र यामध्ये दोन वाटीसाठी पाव वाटी भरून बारीक रवा घालायचा आहे. जाड रवा इथे अजिबात चालणार नाही, बारीक रवाच इथे घालायचा आहे. आणि त्या रव्यासाठी सुद्धा एक चमचा आणखीन एक्स्ट्रा मोहन तुम्हाला घालावं लागेल. आता पिठाची मूठ करून पाहिली तर अगदीच असं पावडर किंवा मैदा मैदा पडत नाहीये, याच्या गुठळ्याच पडल्या जात आहेत, म्हणजेच आपलं मोहन अगदी व्यवस्थित लागलंय. आता कणिक मळायला घेऊयात. तर यासाठी त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी घेतलं, म्हणजे पाण्याचा अंदाज सुद्धा तुम्हाला अगदी परफेक्ट मला सांगता येईल.
थोडं थोडं करत पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि अजिबात सैलसर पीठ मळायचं नाही. घट्टच पीठ मळायचं, जसं आपण पुरीसाठी मळतो, किंबहुना त्यापेक्षाही थोडंसं जरी घट्ट तुम्ही मळलं तरीसुद्धा चालणार आहे. करंजीसाठी पारीसाठी लागणारं पीठ इथं मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघा हलकंसं घट्टच आहे. अजिबात आता तेल वगैरे लावून किंवा तूप हाताला लावून मळायची गरज नाही. पाणी किती लागलं ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर इथे बरोबर मला पाऊण वाटी भरून पाणी लागलेलं आहे. एखादा चमचा कमीच असेल. आता रवा घातलेला नाही म्हणून फक्त दहा मिनिटांसाठीच मी भिजवून घेणार आहे. रवा घातला असता तर पंधरा ते वीस मिनिटांसाठी छान भिजवून घेतलं असतं. आता इकडे करंजीच्या सारणासाठी लागणारं मिश्रण सुद्धा बऱ्यापैकी थंड झालंय, अगदी रूम टेम्परेचरला आलेलं असावं. ड्रायफ्रुट्स जे आहेत ते सगळे मिक्स करून घेतलेले आहेत. आता जितका आपण रवा घेतला म्हणजे तीनशे ग्रॅम रवा घेतला किंवा तीनशे ग्रॅमच आपण खोबरं घेतलेलं आहे, तितकीच साखर मी बारीक दळून घेतली. दीड वाटी ही भरली होती, दीड वाटीला थोडंसं कमी. पण जेव्हा तुम्ही साखर ही मिक्सरला फिरवता त्याची पिठी साखर ही बरोबर दोन वाटी भरून भरते. एवढीच पिठी साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे. गोडीला अतिशय परफेक्ट आहे. आत्ता जरी तुम्हाला असं वाटलं की पिठी साखर थोडीशी जास्त दिसते, पण शेवटी ती साखर आहे ना, जेव्हा तेव्हा जेव्हा आपण त्याची पिठी तयार करतो त्यावेळेस त्याचा व्हॉल्यूम वाढलेला असतो, जास्त दिसते ती, आणि यामुळेच ही पिठी साखर तुम्हाला कदाचित इथं थोडीशी जास्त वाटू शकते, पण टेस्ट करून पाहिल्यानंतर हे अतिशय परफेक्ट प्रमाण आहे. सगळं मिसळून घेतलं, यामध्ये वेलची पूड घातलेली आहे आणि आवर्जून जायफळ घालायचं. इतका भारी स्वाद येतो ना, खरंच माझ्या सांगण्यावरून आवर्जून जायफळ यामध्ये घाला, अतिशय मधुर लागते खातानाच त्याचा सुगंध खूप छान येतो. बरं, तुम्हाला असं वाटलं ना की रवा थोडासा जास्त घालायला हवा, रवा मला इथे थोडासा कमी वाटतोय, दोन वाट्यांसाठी दीड वाटी रवा हवा आहे, किंवा तुम्हाला खोबऱ्याचं प्रमाण सुद्धा थोडंफार कमी जास्त करायचं असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता, किंवा गोडीचंही प्रमाण त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. फक्त दहाच मिनिटांसाठी इथं मी मैदा भिजवून घेतलेला आहे. आता लगेचच आपल्याला करंज्या बनवायला घ्यायच्यात. सारणसुद्धा तयार झालं. आता यानंतर हे फक्त थोड्या वेळासाठी म्हणजे काही सेकंदांसाठी मळून घेणार. अजिबात तेल पाणी काहीच हाताला लावायचं नाही, असंच हे कोरडं मळून घ्यायचं आहे. आणि यानंतर असे छोटे छोटे याचे उंडे तयार करून घ्यायचे. साधारण लिंबाच्या आकारा एवढा गोळा तयार करून ठेवायचा, म्हणजे मग पटापट लाटायला सुद्धा बरं पडतं आणि एका वेळेस भरपूर करंज्या तयार सुद्धा होतात. तर साधारण अर्ध्या पिठाचे मी इथे असे गोळे तयार करून ठेवणार आहे. आता लगेचच पारी लाटायला घेऊयात. तर याआधी आपल्याला हा गोळा जो आहे तो थोडासा पोळपाटावरती मळून रोल करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गोल करून घेतला आणि यानंतर अजिबात पिठी किंवा तेल न लावता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता लाटत असताना उलटपलट करत तुम्ही नक्कीच लाटू शकता. आणि यासोबतच आपण जशी चपाती थोडीशी पातळ असते, पुरीपेक्षा चपाती थोडी पातळ असते, तर या पातळ चपातीप्रमाणेच आपल्याला ही पारीसुद्धा लाटून घ्यायची, पण ही पातळ असायला हवी.
याच पद्धतीने थोड्याशा आणखीन पाऱ्या लाटून घेऊयात, म्हणजे एकदम आपल्याला करंज्यांना आकार सुद्धा देता येईल. एक लक्षात घ्या की ही पारी अजिबात जाड लाटायची नाही. जर तळताना घाई झाली तर मात्र करंजीतल्या आतमधल्या पारीचे जे साईड आहे ते थोडीशी मऊसर किंवा अशी कच्ची कच्ची वाटते. म्हणून साधारण चपाती जितपत पातळ असते किंवा थोडीशी जरी आणखीन पातळ तुम्ही लाटली तरी सुद्धा चालू शकतं. आता याच पद्धतीने आणखीन पाऱ्या मी इथे लाटून घेणार आहे. तर साधारण एक सात ते आठ पाऱ्या मी इथे लाटून घेतलेल्या आहेत. एकावरती एक ठेवल्या म्हणजे मग कशा त्या कोरड्या पडणार नाही. आणि जरा जरी तुम्हाला असं भीती वाटत असेल की एकमेकांना चिकटतील तर थोडासा मैदा तुम्ही यावरती घालू शकता. तर बघा अजिबात इथे चिकटलेल्या नाहीत, कारण आपलं जे पीठ होतं ते चांगलं घट्ट मळून घेतलं होतं. पण जर सैल पीठ झालं असेल तर मात्र असं एकावरती एक ठेवू नका, चिकटून जातील. आता इथे माझ्याकडे एक साचा आहे, अगदी तुम्हाला जवळून दाखवते की हा कोणत्या पद्धतीचा आणि कसा दिसतो, म्हणजे तुम्हाला विकत घ्यायला सुद्धा बरं पडेल. हा करंजीचा साचा शक्यतो कोणत्याही लोकल दुकानामध्ये तुम्हाला मिळेल. हा ऑनलाईन नाही तर मी रोडवरून घेतला होता. दिवाळीच्या दरम्यान बरेचसे लोक असं रोडवरती असेच काही साहित्य घेऊन बसतात, तर त्यांच्याकडूनच मी घेतला होता. साधारण दहा ते पंधरा रुपयालाच मला हा मिळाला. यावरती पारी ठेवायची, ती व्यवस्थित सेट करून घ्यायची आणि यानंतर हवं तितकं सारण तुम्ही यामध्ये भरू शकता. हवासुद्धा राहत नाही आणि मग करंजीसुद्धा आपली फार खुळखुळ अशी वाजत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या साच्यामुळे ना करंजी व्यवस्थित बंद होते, अजिबात तेलामध्ये फुटत सुद्धा नाही आणि सारणसुद्धा तेलामध्ये अजिबात पसरत नाही. यामुळे मी नेहमीच या पद्धतीचा साचा वापरूनच करंजी करते, दिसायला सुद्धा एकसारख्या देखण्या दिसतात. तशा पद्धतीने बंद करून एक्स्ट्राचं जे सारण आहे ते साईडला काढून घेतलं. आणि आता तुम्ही करंजी बघा किती छान दिसतीये, एक सारखी अशी दिसतीये आणि साईडच्या कडाला सुद्धा छान अशी डिझाईन उमटलेली आहे, अजिबात ही फुटलेली सुद्धा नाही. याच पद्धतीने उरलेल्या जे पाऱ्या आहेत त्यांच्यासुद्धा करंज्या मी बनवून घेणार आहेत. हे पहा, या पद्धतीने पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते की यावरती जी पारी आहे ती व्यवस्थित सेट करून घ्यायची आणि हवं तितकं सारण तुम्ही यामध्ये भरू शकता. साधारण एक दोन ते अडीच चमचे म्हटलं तरी सारण यामध्ये बसतं. साचा बंद करून घेतल्यानंतर एक्स्ट्राची पिठी आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित काढता येतं आणि भराभर आपल्या करंज्या सुद्धा होतात. कडेला दूध पाणी लावायची सुद्धा अजिबात गरज पडत नाही. तर अशाच पद्धतीने उरलेल्या संपूर्ण करंज्या मी करून घेते. आता जेवढं आपण पीठ मळलं होतं तेवढ्यामध्ये जवळ आसपास पस्तीस ते चाळीस करंज्या आरामात तयार होतात. आता लगेचच या तळायला सुद्धा घेऊयात. तर तळण्यासाठी तेल कसं असायला हवं, तर मध्यमच गरम असायला हवं. अगदीच धूर येईपर्यंत कडकडीत गरम नको. अगदी छोटासा गोळा अजिबात घालायचा नाही, अंदाज अजिबातच कळत नाही, यामुळे थोडासा मोठा कणकेचा गोळा मी यामध्ये घातला.
भरपूर बुडबुडे आलेत, पण तरीसुद्धा अजिबात पटकन रंग धरला नाही ना पटकन तो वरती आला. म्हणजेच अगदी परफेक्ट असं आपलं तेल तापलेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यमच आहे. आता एक एक करून यामध्ये आपल्याला करंज्या सोडायच्या आहेत. कढईमध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या करंज्या यामध्ये सोडायच्या आहेत. थोडीशी जरी गर्दी झाली तरी करंज्या व्यवस्थित तळल्या जातात. आता यानंतर साधारण अर्धा ते एक मिनिटांसाठी अशीच करंजी मी तेलामध्ये ठेवली, थोडीशी सेट होऊ दिली आणि साधारण एक मिनिटाच्या नंतर पलटी करून दुसऱ्या साईडने आपल्याला तळून घ्यायचे आहे. आत्ता करंजीला अजिबात रंग आलेला नाही, पण तसंही करंजी तळण्यासाठी फार वेळ सुद्धा लागत नाही. साधारण एक बॅच तळण्यासाठी एक तीन ते चार मिनिटच लागत असतील. साधारण आणखीन एक मिनिटभराच्या अंतरावरती पुन्हा पलटी करून घ्यायच्या आणि दुसऱ्या साईडने सुद्धा पुन्हा तळून घ्यायच्या. तर एक लक्षात घ्या की जर तुम्ही अगदी हाय फ्लेम ठेवलीत आणि नंतर यामध्ये ना करंज्या सोडल्या, तेलाचं टेम्परेचर जर जास्त असेल तर यावरती खूप बबल्स येतात. बऱ्याचदा तक्रार असते की करंजीवरती खूप असे बबल्स आलेले आहेत, पण जर तेलाचं तापमान मध्यम असेल, खूप कमी नाही किंवा खूप अगदी धूर येईपर्यंत कडकडीत गरम नसेल तर फार असे फोड यामध्ये येत नाही. जर खूप असे फोड यावरती आलेले असतील किंवा खूप बबल जर करंजीवरती आले की ते बबल तेलामध्ये सुद्धा फुटतात आणि यावरती तेल येऊ शकतं किंवा तेल त्या बबल्समध्ये बसू शकतं. आता काही वेळेस असंही होतं की एखादी करंजी पलटी केल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये हलकीशी हवा भरल्यामुळे ती व्यवस्थित एका साईडने तळली जात नाही, पुन्हा तीच उलटी होते. मग अशा वेळेस काय करायचं? करंजी पलटी करून घ्यायची. इथे तुम्ही बघा एक करंजी अशी लगेचच पलटी होती, हलकीशी त्यामध्ये हवा आहे, तर त्यावर पलटी केल्यानंतर त्यावरती झारा ठेवायचा, म्हणजे मग ती एकसारखी अशी तळली जाते दुसऱ्या साईडने सुद्धा. साधारण असा गोल्डन रंग आला की यानंतर मी या करंज्या तेलामधून काढून घेणार आहे. हवं असेल तर आणखीन थोड्याशा डार्क रंगावरती तुम्ही नक्कीच तळून घेऊ शकता. तेलामधून निथळून घेऊयात. या ज्या करंज्या आहेत ते फार अशा तेलकट होत नाहीत, किंबहुना तेलसुद्धा पीत नाहीत. आता एका जाळीवरती या करंज्या आपण काढून घेऊयात आणि आता दुसरी बॅचसुद्धा तळण्यासाठी यामध्ये घालू. जर सुरुवातीच्या बॅचमध्ये तुम्ही शेवटी रंग येण्यासाठी गॅसची फ्लेम हाय केली असेल तर तेलाचं तापमान थोडंसं वाढलेलं असावं. यावेळेस तुम्ही गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि थोड्या वेळासाठी, काही सेकंदांसाठीच फक्त, साधारण तीस चाळीस सेकंदांसाठी गॅसची फ्लेम बंद करा. तेलाचं टेम्परेचर थोडंसं सेट झालं की मग तुम्ही गॅस पुन्हा पेटवून गॅसची फ्लेम मीडियम करू शकता. आता बघा दुसरी बॅचसुद्धा तळून झाली आणि याच पद्धतीने संपूर्ण करंज्या इथे मी तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे बघा एकसारख्या आणि एका रंगावरती या करंज्या तळून झालेल्या आहेत. छान टम्म फुगलेल्या आहेत आणि अशाच ह्या फुगलेल्या राहतात, अजिबात मऊ पडत नाहीत किंवा फार तेलकटसुद्धा ह्या करंज्या होत नाहीत.
ही करंजी छान खुसखुशीत होते, फार कडकसुद्धा होत नाही किंवा खूप कुरकुरीत होत नाही. जर तुम्हाला यामध्ये रवा घालायचा असेल, कुरकुरीत करायची असेल तर थोडीशी कुरकुरीतसुद्धा होईल. आता ही करंजी कशी झाली आहे एक अंदाज सांगायचा असेल तर समोशावरचं जे लेअर असतं ते किती खुसखुशीत असतं त्याच पद्धतीने ही करंजीसुद्धा खुसखुशीतच झालेली आहे. तर आशा करते आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली तर व्हिडिओला like जरूर करा आणि हो, चॅनलला जर तुम्ही subscribe केलं नसेल ना तर पटकन subscribe करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.